सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोल्याचे ग्रामदैवत अंबिका देवी यात्रेत जाऊन तेथील सुविधांची पाहणी केली. त्यांनी ग्रामदैवत अंबिका देवीचं दर्शनही घेतलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यात्रा कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनास भेट देऊन पाहणी केली. तेथील स्टॉलधारकांशी तसेच प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यात्रेतील विविध सुविधांची पाहणी करून सूचना केल्या. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कृषी प्रदर्शनास भेट देऊन तेथील विविध अवजारांची माहिती घेतली आणि तेथील स्टॉलधारकांशी संवाद साधला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यात्रेकरूंना या कृषी प्रदर्शनास भेट देऊन माहिती जाणून घेण्याचं आवाहन केले. कृषी प्रदर्शनास भेट दिल्यानंतर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
आपल्या सांगोला नगरीचे अंबिका देवीची ग्रामदेवता याची यात्रा चालू आहे आणि यात्रा कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. तर तमाम या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या बळीराजांना मी विनंती करतो की यात्रेचा आपण आनंद लुटत असताना या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन आहे त्या कृषी प्रदर्शनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
दैवत अंबिका देवी यात्रेस गुरुवार तीस जानेवारीपासून प्रारंभ झाला आहे. शुक्रवार सात फेब्रुवारीपर्यंत ही यात्रा चालणार आहे. सात फेब्रुवारी रोजी आकर्षक दारुकामानं सांगोला यात्रेची सांगता होणार आहे. यात्रा कालावधीत नेहमीप्रमाणे शेतीविषयक कृषी प्रदर्शनं, विद्यार्थ्यांच्या व महिलांच्या विविध स्पर्धा तसेच जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यंदा या यात्रेत दुकानदारांची, व्यावसायिकांची रेलचेल आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे आकर्षक पाळणे, खेळण्याची दुकानं, मिठाई जिलेबीची दुकानं, गृहोपयोगी वस्तू, सौंदर्य प्रसाधनं, मनोरंजनाची साधनं, शेतीची अवजारं आदी विक्रीचे लहान मोठे व्यावसायिक मोठ्या हिरिरीनं सहभागी झालेत. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर प्रथमच आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अंबिका देवी यात्रेस भेट देऊन येथील विविध सुविधांचा आढावा घेतला.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.